हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या लॉग चॅनलमध्ये. तर कसे आहेत सगळे, मजेतच असाल. तर आता खूप दिवसांनी लॉग पण शूट होतोय, म्हटलं चला आता लॉग बनवणंच होत आहे. आज संडे, तर म्हटलं संडेचं लॉगच बनवूया. लॉग म्हणजे आज स्पेशल काय नसतं दाखवायला, म्हणून मी लॉग देखील बनवत नाही. परंतु म्हटलं चला आता काहीतरी गोष्टी आहेत दाखवायच्या तुम्हाला, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर पण करूया आणि त्या गोष्टींचं ओपन पण होऊन जाईल. कारण की कसं आम्ही मीशो आणि फ्लिपकार्टवरून काहीतरी मागवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवायचं आहे. आणि बाळामुळे तर काही पॉसिबल होत नाही, आणि बाळ पण प्लस टिफिन सर्व्हिस पण, त्यामुळे लॉक काही तेवढे बनवायला जमतच नाही. तर म्हटलं चला आता आणल्या वस्तू, तर ओपनिंग पण करूया त्या वस्तूंची. तर मनस्वी सगळ्यात प्रथम सगळ्यांना हाय बोल.
हाय.
फक्त हाय. पहिले मनस्वीला लॉग जेव्हा नवीन नवीन सुरुवात केली होते तेव्हा मनस्वीला खूप छान असं बोलण्याला मजा यायची. पण तो आता कसं सवय हळूहळू सवय कमी होत गेली ना. पहिले कसे डेली लॉग बनवलेच जायचे, परंतु आता काही लॉग बनवणं होत नाही, म्हणून मनस्वीला पण तेवढी सवय राहिलेली नाही आता लॉगमध्ये बोलण्याची. आणि आता बाळ उठलेलं आहे, तर कसं असतं बाळ झोपलेलं असतं तेव्हा आवाज त्याला तर बिलकुल आवाज चालत नाही, कारण की त्याला एकदम शांतता हवी असते झोपण्यासाठी, म्हणून आम्ही बिलकुल आवाज करत नाही. कामं आहे ती सुद्धा आम्हाला सगळ्यांना हळूहळू अशी करावी लागत असतात. तर आता बाळ पण उठलेलं आहे, म्हटलं चला आता लॉक पण बनवून घेऊया. आणि संडेचे भरपूर असे पेंडिंग काम असतात, ते देखील करावे लागत असतात. तर आता चला दाखवते मी तुम्हाला काय काय घेतलेलं आहे ते. तर आम्ही काही मीशोवरून आणि फ्लिपकार्टवरून काहीतरी मागवलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची ती सांगायची आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ती गोष्ट मी शेवटला सांगेल काय आहे ते. तर आता पहिले सगळ्यात प्रथम मनस्वीचा बर्थडे आलेला आहे जवळ, तर मनस्वीसाठी ड्रेस मागवलेला आहे. ऑलरेडी आमचं खोलून झालेलं आहे, परंतु ते बर्थडेला घालायचं आहे म्हणून पुन्हा तसंच ठेवून दिला होता. तर हे बघू शकता प्लाझो सेट मागवला आहे तिच्यासाठी आणि खूप सुंदर असा ड्रेस आलेला आहे. प्रिंटेड ड्रेस आहे हा, छान प्लाझो पॅन्ट देखील मला खूप आवडलेली आहे. आणि त्यावरती असा दुपट्टा, एकदम सुंदर असा सेट दिसतो हा. आणि घातल्यानंतर तो खूप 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 छान वाटतो असा ड्रेस आहे. मी मीशोची ॲड नाही करते, परंतु ड्रेस मागवला आणि हा कमी किमतीत कितीपर्यंत गेला हा ड्रेस?
हा साधारण 270 पर्यंत गेलेला आहे.
270ला हा ड्रेस मागवलेला आहे आणि खूप छान दिसतो. 270च्या हिशोबाने खूप छान. तर एक मिनिट, तर बघू शकता अशा पद्धतीचा ड्रेस आलेला आहे मनस्वीचा. मनस्वीला तर फारच आवडला. मनस्वीला असं झालंय बर्थडे कधी येईल आणि ती कधी घालेल असं झालेलं आहे. छान ड्रेस आहे आणि
आणि नवीन पॅटर्न असल्यामुळे आम्हाला पण खूप छान वाटलं आणि तिला पण काहीतरी वेगळं देता येईल.
छान. आणि कसं हा डेली यूज म्हणजे कसं खूप हेवी ड्रेस घेतले ना बर्थडेला तर घालणं नाही होत, बट सिम्पल घेतले ड्रेस तर ॲटलिस्ट वापरणं तरी होतं. कारण की मनस्वीचे हेवी ड्रेस अख्खे साईडला पडलेले आहे, ते घालणं होत नाही. कुठलं फंक्शन तर काही कंटिन्यू नसतंच फंक्शन, तोपर्यंत तो ड्रेस कमी येतो, हाईटला कमी होऊन जातो, नाही तर काहीतरी होतं, तर फिटिंग व्यवस्थित बसत नाही, म्हणून अशा पद्धतीचे ड्रेस असे साईडला पडतात. पण हा ड्रेस म्हणजे कसं जेणेकरून ती यूज पण करू शकते.
तर असा ड्रेस मागवलेला आहे आता. आणि आम्ही हे फर्स्ट टाइम मागून ड्रेस तर बाळासाठी तर मागवले होते, ते काय व्हिडिओ केलं नव्हतं, पण बाळासाठी सुद्धा खूप सुंदर असे ड्रेस आलेले होते. त्याला पाच ड्रेसचा पॅक पूर्ण मागवला होता, मस्त ड्रेस आलेले होते. आणि बाळ इथे मध्ये मध्ये करतो म्हणून व्हिडिओ काही शूट होतच नाही. तर आता हा ड्रेस हिच्यासाठी मागवला आहे आणि माझ्यासाठी तर मनस्वीचा ड्रेस झालेला आहे दाखवून. तर आम्ही कसं झालंय, मिशोवर पहिले काहीच मागवत नव्हतं आणि आता कसं थोडंसं मिशोच्या प्राईजमध्ये आणि असं बाहेर घेण्याच्या प्राईजमध्ये थोडंसं डिफरंट जाणवतं, म्हणून म्हटलं तर आता मिशोवरूनच मागून बघूया. कपडा पण कसा असतो, याची तर कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे, कॉटनचा आहे पूर्ण, तर छान कपडा क्वालिटी आहे. आता मी माझ्यासाठी एक ड्रेस मागवलेला आहे. असं असतं बाळ आहे ना, काय करतो काही ना काही खोड्या करत असतं, त्याच्याकडे कंटिन्यू लक्ष द्यावं लागतं. तर आता मी माझ्यासाठी कुर्ती सेट मागवलेला आहे, दाखवते तुम्हाला तो कसा आहे ओपन करून. मनस्वी सुद्धा एक्साइटेड आहे.
कारण की हा जो ड्रेस मागवला आहे तो आजच आलेला आहे, त्यामुळे तो अजून ओपन केलेला नाही आहे. मनस्वीचा अगोदर येऊन गेला, त्यामुळे तो ओपन करूनही झालेला आहे. मनस्वीचं एक्साइटमेंट काय, तुझं देखील एक्साइटमेंट चालू आहे.
कसा आहे ग? छान आहे, छान वाटतंय. बघूया. तर बघू शकता अशा पद्धतीचा कुर्ती आहे, मस्त छान वाटतंय ना,
हो, छान आहे, मस्त आहे.
मस्त वाटतंय. फर्स्ट टाइम मागवलं पण छान आला. आणि बघू शकता अशी पॅन्ट आहे त्यावर आणि दुपट्टा. मला स्पेशली दुपट्टा खूप आवडला, सॉफ्ट आहे मस्त. हे बघू छान लॉंग पण आहे.
आणि दुपट्टा.
महत्वाचं काय, दुपट्टा मोठाच असलेला कधी पण चांगलं.
पण हे कसं काढायचं?
ओढणी बेटा.
जाऊ.
अशा पद्धतीचा ड्रेस मागवलेला आहे. आणि मी शक्यतो कधी मागवतच नाही, म्हणजे आम्ही आतापर्यंत कधीच काही मागवत नव्हतं, पण आता म्हटलं बघूया कपडा क्वालिटी कशी. बाळाचे मागवले दोन तीन वेळा त्याचे ड्रेस मागवले तर खूप सुंदर आले, कपडा क्वालिटी पण छान होती. तर मग म्हटलं चला आता मनस्वीला मागवते तर माझ्यासाठी पण काहीतरी मागवून बघूया. तर छान असा कुर्ती सेट आलेला आहे, छान. चला आता हे साईडला ठेवूया.
तर फ्रेंड्स, माझ्याकडनं व्हिडिओ काय पॉसिबल बनवणं होत नाही म्हणून म्हटलं, आणि मिस्टर पण असं कंटिन्यू मोबाईल धरण्यासाठी कसं संडेला जास्तीत जास्त लॉग शूट होत असतात. तर म्हटलं चला आता आपण आहे ना ट्रायपॉड मागून बघूया. तर ट्रायपॉडबद्दल मला काही जास्त आयडिया नाही, पण दाखवते कसा आहे तो ट्रायपॉड. बाकी तुम्हाला स्क्रीनला दिसूनच येईल का ट्रायपॉड कसा आहे ते. तर मागवलेला आहे त्यांनी माझ्यासाठी ट्रायपॉड.
ट्रायपॉड पण जो मागवला ना बघा किती पॅक करून दिलं, कोणत्या प्रकारचा त्याला इजा होऊ नये, ते व्यवस्थितरित्या डिलिव्हरी व्हायला पाहिजे.
हो ना,
आणि किती एकदम पॅक करून ठेवलेलं आहे.
ही त्याची स्टिक आहे. आता त्याची मला काही आयडिया नाही आहे, जेव्हा आपण ओपन करू पूर्णपणे स्टँड करू तेव्हा कळेल का कशा पद्धतीचं आहे. कसं हे करायचं,
साईडला हां उभा कर, साईडचे साईडला कर, ते स्टँड आहे ते.
हां होईल असं. हो,
ओके, जेवढं पाहिजे तेवढं प्रमाणामध्ये करू शकतो. ते अजून वर होऊ शकतं.
आपण हाईट वाढू शकतो ना. हां ओके, अजून काहीतरी आहे यामध्ये.
वर करायचं त्याला. तिथलं जे लेअर आहे ना हे सगळे लेअर असे वर वर केले तर अजून तो वर हाईटला बऱ्यापैकी होऊन जातो. याला ब्लूटूथ देखील आहे, तर आम्ही ते काही यूज केलेलं नाही. आता फर्स्ट टाईम ते आम्हाला सर्चिंग करावं लागेल की कशा पद्धतीने ब्लूटूथ चालवायचं.
कशा पद्धतीने यूज करता, कारण की आणि यामध्ये मोबाईल ठेवण्यासाठी तर आता ते जेव्हा जॉईन करू आपण सगळ्या गोष्टी अशा पद्धतीचे हा
हो, तर अशा पद्धतीने ट्रायपॉड ओपन केलेला आहे.
बघू शकता
याची हाईट पण माझ्या ते 82 का 83 इंच आहे, ती 83 इंच आहे.
83 आहे.
तर एक मॉडेल कोणता आहे, कशा पद्धतीने आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे.
आम्ही हे फ्लिपकार्टवरून मागवलेला होता. आणि हे ब्लूटूथ आहे, त्याबरोबर मिळालेला ब्लूटूथ.
Yes, okay.
तर अशा पद्धतीने आम्ही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. तर कशी वाटली? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची, मी टिफिन सर्व्हिस करते, तर मी त्यामधून फर्स्ट गिफ्ट मी मिस्टरांसाठीच घेतलेलं आहे. ते गिफ्ट घेऊन ॲक्च्युली खूप दिवस झालेले आहे, परंतु काही मी व्लॉगमध्ये बोललेले पण नव्हते. पण टिफिनच्या पैशांमधून मी फर्स्ट मिस्टरांसाठी घेतलेला आहे मोबाईल. तर दाखवते तुम्हाला तो कोणता मोबाईल आहे तो.
तर या कंपनीचा मोबाईल घेतलेला आहे Vivo Y200. या कंपनीचा मी मिस्टरांसाठी मोबाईल घेतलेला आहे. त्याचा बॉक्ससुद्धा जपून ठेवलेला आहे, कारण की बऱ्याचशा दिवसापासून लॉक शूट करायचा, लॉक शूट करायचा, पण लॉक काही शूट होत नव्हता. तर म्हटलं चला आता बॉक्स जपून ठेवूया. मोबाईल तर मिस्टर यूज करताय, पण या कंपनीचा Vivo Y200 या कंपनीचा मोबाईल आणि छान कॅमेरा क्वालिटी पण छान आहे, सगळं मोबाईल पण छान आहे. कसं आपल्या लेडीजला जास्त आयडिया नसते कसं मोबाईल फक्त यूज करायचा म्हणून यूज करायचा, पण मिस्टर आणि मिस्टरांचे फ्रेंड गेले होते तर त्यांच्याच चॉईसने तो मोबाईल आणलेला आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी मोबाईल घेतला माझ्या, म्हणजे मी घेऊन दिला त्यांना माझ्या फर्स्ट पेमेंटमधून. त्यांना मोबाईलची खूप गरज होती, ऑलरेडी त्यांचा पहिला मोबाईल हँग होत होता.
या ठिकाणी ते ट्रायपॉड कशा पद्धतीने चालू करायचं आहे, कशा पण ठेवायचं आहे, दोघं पण या ठिकाणी प्रयत्न करताय.
<laughs> त्यांच्या उपयोगाला आला, माझ्या उपयोगाला येऊ नाही तर नाही येऊ, पण त्यांच्या खेळण्यासाठी तो उपयोग झालेला आहे. हळूहळू दोघं पण
जास्त कुठे म्हणजे उभा ठेवला जाईल ना, मला नाही वाटत तो उभा राहील, तो आडवा कधी होईल सांगताच येणार नाही आहे.
<laughs> पण तो यूज करायचा म्हणतोय, पण खरंच म्हणजे बाळ येऊन कधी काय पाडून टाकेल, काय काय होऊ शकतं भरोसाच नाही. बघूया, पण तो कामातच येणारी गोष्ट आहे, तर कधी कमी तिचा यूज होणारच आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमची ऑनलाईन शॉपिंग कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि मी मिस्टरांना घेतलेलं गिफ्ट पण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.